महानगरपालिका विभागीय आयुक्त पुणे माननीय चंद्रकांतजी पुलकुंडवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना जिल्हाप्रमुख व नगरसेवक अमोलबापू शिंदे यांची सोलापूर महानगरपालिका शिवसेना गटनेतेपदी अधिकृत निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीला अधिक बळ मिळणार असून महापालिकेत जनतेच्या प्रश्नांसाठी अधिक प्रभावीपणे आवाज उठवला जाईल, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलाय. अमोल बापू शिंदे यांनी यापूर्वीही नगरसेवक व जिल्हाप्रमुख म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असून त्यांच्या अनुभवाचा लाभ सोलापूर शहराच्या विकासासाठी निश्चितच होईल, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी नगरसेवक अनिकेत दादा पिसे, नगरसेवक प्रियदर्शन भैया साठे, नगरसेविका मनोरमाताई सपाटे, ज्ञानेश्वर सपाटे, अमोल कदम, अमीर मुजावर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवडीबद्दल अमोल बापू शिंदे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असून सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व सर्वसामान्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी ते ठामपणे काम करतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.